सांगोला म्हटले की आजपर्यंत कायमच शेकापचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. या मतदारसंघातून एकाच पक्षातून गणपतराव देशमुख यांनी तब्बल 11 वेळा विधानसभेची निवडणूक जिंकली होती. परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीत शेकापच्या बालेकिल्ल्याला आमदार शहाजी पाटील व माजी आमदार दीपक साळुंखे पाटील यांनी पक्षभेद विसरून एकत्र येत सुरुंग लावला होता. अल्पशा मतात सांगोल्यात शेकापचा पराभव झाला होता. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर गणपतराव देशमुख यांच्या निधनानंतर शेतकरी कामगार पक्षांमध्ये नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली होती. 2019चे शेकापचे उमेदवार डॉक्टर अनिकेत देशमुख शिक्षणासाठी बाहेर गेल्यामुळे तालुक्यात गणपत आबांचे दुसरे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी पक्षवाढीसाठी प्रयत्न केले. शेकापचे कार्यकर्तेही आबासाहेब प्रति बाबासाहेब अशी सोशल मीडियावर मोठी चर्चा करत होते. परंतु या दोन चुलत बंधूंमध्ये सध्या नेतृत्ववाद असल्याचे दिसून येत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत हा नेतृत्ववाद कसा मिटणार याकडे लक्ष लागून राहिले आहे. सध्या आमदार शहाजी पाटील यांनी निवडणुकीतून आपण माघारी घेणार नसल्याचे सांगितले आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व माजी आमदार दीपक साळुंखे पाटील यांनीही आता नाही तर कधीच नाही असे म्हणत ईश्वराची शपथ घेऊन या निवडणुकीतून माघार घेणार नसल्याचे सांगितले आहे. मागील निवडणुकीमध्ये पक्षभेद विसरून एकत्र निवडणूक लढवले आबा बापू या निवडणुकीमध्ये कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. माजी आमदार साळुंखे पाटील यांनी माघार घेतली नाही तर महायुतीच्या उमेदवारीचा पेच निर्माण होणार आहे. साळुंखे पाटील यांचे कार्यकर्तेही आता कोणत्याही परिस्थितीत दीपक आबांनी निवडणूक लढवावी असा आग्रह करीत असल्याचे चित्र सध्या आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर साळुंखे पाटील यांनी निवडणुकीच्या अगोदर गावभेटीचा तालुक्याचा दौरा केला आहे. महायुती आणि मविआमध्ये बंडखोरीचे संकेत. सध्या सांगोल्यात महायुतीमधील शिवसेनेचे आमदार शहाजी पाटील व राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील या दोघांनाही निवडणूक लढवणारच असे सांगितले आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये ही जागा शेकाप पक्षाला निश्चितपणे सोडली जाईल, परंतु शेकापमधील डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्याबरोबरच गेल्यावेळी निवडणूक लढवलेले डॉक्टर अनिकेत देशमुख यांनीही निवडणूक लढवण्याचे संकेत दिल्यामुळे महायुती व महाविकास आघाडी या दोन्ही बाजूंकडे बंडखोरी होण्याची शक्यता सध्या तरी दिसून येत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगोला तालुक्यात सर्वच राजकीय पक्षाचे वातावरण चांगलेच तापले आहे. शिवसेनेचे विद्यमान आमदार शहाजी पाटील यांनी आपण विधानसभेचे मैदान सोडणार नसल्याचे सांगितले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील यांनीही शड्डू ठोकल्याने महायुतीतील उमेदवारीचा पेच निर्माण झाला आहे. तर दुसरीकडे शेकापमध्ये दोन डॉक्टरांमधील नेतृत्ववाद अद्याप संपला नसल्याचे दिसत आहे.